जनतेचा बुलंद आवाज, आपला महाराष्ट्र न्यूज चॅनल.
खांदा कॉलनीतील बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एक्केचाळीस यांच्या वतीने तक्षशिला बुद्धविहार येथे बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. या निमित्ताने किशोर कामत यांनी दिलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची भंते अश्वमेध यांच्या हस्ते विहारात स्थापना करण्यात आली. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने विहारात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी बुद्धाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत खांदा कॉलनीतील उपासक उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एकेचाळीसचे अध्यक्ष नथुराम साखरे, उपाध्यक्ष भगवान कांबळे, सचिव अभिजित जाधव, खजिनदार जिनावस कदम, माजी अध्यक्ष सुभाष धोत्रे, अंकुश मोहिते, भारतीय बौद्ध महासभेचे राजेंद्र बाविस्कर, डॉक्टर सुशीम सकपाळ, हरिभाऊ पवार, पुष्पा जाधव, सुवर्ण साखरे आदींनी मेहनत घेतली. यावेळी डॉक्टर सुशीम सकपाळ व संगीता सकपाळ यांनी खीरदान केले.
सर्वांना सविनय जय भीम. विश्वने तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटने शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई जिजाई आणि जिजाऊ या सर्वांना विनम्र अभिवादन. माझे नाव नथुराम शंकर साखरे, बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एकेचाळीसचे अध्यक्ष, तक्षशिला बुद्ध विहार. आणि ह्या ठिकाणी आज आम्ही बुद्ध पौर्णिमा जयंती साजरी करत आहोत. बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एक्केचाळीस, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा आणि जीवनज्योत ज्येष्ठ नागरिक संघ या तिन्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही मिरवणूक काढणार आहोत. तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्तीची प्रतिस्थापना ह्या ठिकाणी होणार आहे आणि ही मूर्ती आम्हाला या तक्षशिला बुद्ध विहाराला आयुष्यमान किशोरजी जाधव कामत या साहेबांनी आम्हाला इथे दान म्हणून दिलेले आहे आणि त्याची इथून आम्ही मिरवणूक खांदा कॉलनीत काढून पुन्हा ह्या ठिकाणी ते तक्षशिला बुद्ध विहारामध्ये याची प्रतिष्ठापना करणार आहोत. भंतेजी येणार आहेत आणि आमचे सगळे सगळे तिन्ही संघटनेचे सगळे कार्यकर्ते, सभासद, उपासक, उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत. एवढं म्हणून मी जय भीम.
बोला.
मी किशोर कामत, मी माझ्या स्वइच्छेने इथे तक्षशिला बुद्ध विहारासाठी राहणार खांदा कॉलनी, तक्षशिला बुद्ध विहारासाठी मी आज मूर्तीचं दान दिलेलं आहे आणि ते दान तक्षशिला बुद्ध विहाराच्या पदाधिकाऱ्यांनी स्वीकारून माझा सन्मान वाढवल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.
अ, जय भीम, नमो बुद्धाय. अ, विश्वकरुणी तथागत गौतम बुद्ध आणि सर्व महामानवांना, महानायकांना विनम्र अभिवादन करून तक्षशिला बुद्ध विहार, खांदा कॉलनी, सेक्टर नंबर नऊ, मी डॉक्टर एस एस सपकाळ, ज्येष्ठ नागरिक, जीवनज्योती ज्येष्ठ नागरिक संघाचा उपाध्यक्ष आहे आणि अ, गेले स- जवळजवळ बारा पंधरा वर्ष गेले बारा ते पंधरा वर्ष सातत्यानं तक्षशिला बुद्ध विहार मार्फत अनेक अ, वेगवेगळ्या इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, या तथागत गौतम बुद्ध जयंती असेल, या कार्यक्रमानिमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करून अ, अनेक सामाजिक गोष्टी या मंडळाने केलेल्या आहेत. बौद्ध पंचायत समिती, बौद्ध महासभा आणि जीवनज्योती या तिन्ही संघटनेचे सभासद आणि कार्यकर्ते मिळून अशा त्या खांदा कॉलनीमध्ये वेगवेगळे अ, रा- अ, कार्यक्रम राबवत असतात. आणि हे राबवत असताना बौद्ध पंचायत समिती सातत्याने पुढे असते, त्यांच्यासोबत बौद्ध महासभा असते आणि त्यांच्या पाठोपाठ जीवनज्योती जतना असतो. सामाजिक कामं म्हणाल तर तुम्ही अ, गोरगरीब जे आदिवासी मु- मुलं आहेत त्यांना दप्तर वगैरे देणं ही कामं केलेली आहेत. इथं जसं कोरोनामध्ये बऱ्याच लोकांना हेल्प केलेली आहे हॉस्पिटलसाठी, असे अनेक कामं केलेली आहेत आणि सातत्य यांचं कं कंटिन्यू आहे, कारण हे सर्व ज्येष्ठ आहेत आणि ज्येष्ठांचं जे काम आहे ते ज्येष्ठ करतायत. युवांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी माझी एक अपेक्षा आहे. सर्व युवा पण याच्यामध्ये सहभागी व्हावेत आणि इथून पुढचे जे कार्यक्रम आहेत, जसं आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आता ही भव्य मिरवणूक निघेल इथून, तथागतांच्या अ, नवीन मूर्तीची प्रतिष्ठापना इथं होणार आहे आणि त्याबद्दल खांदा कॉलनी सर्व अ, उपासक उपासिका हजर होतील आणि येतील अशी आम्ही अपेक्षा करतो. सर्वांना जय भीम करतो आणि मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.